मित्रांनो, आपण आलेलो आहे आता. लसूण लागवड केलेलं आहे थोडंसं, हे 10-12 सारे आहेत आपले. फक्त आपल्या घरचं पुरतं लावलेलं आहे लसूण. तर आपण लसूणला पाणी देत आहोत, ते तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाणी जात आहे हळूहळू. तर आपण लसूणसाठी पाणी भरण्यासाठी आलेलो आहे. तर आपण हळूहळू हळू चालू आहे पाणी भरणं. तर तुम्हाला मी दाखवतो आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आपण लसूणला पाणी देत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर आपण लसूणला पाणी देत आहोत. तर आपलं एक दोन, आता एक दोन सारे राहिलेले आहेत. तर आपल्याला परत आपलं पाणी भरायचं इथं संपणार आहे 5 ते 10 मिनटात. परत आपल्याला तिकडं दुसऱ्या ठिकाणी पाणी लावायचं आहे आपल्याला. हे कांद्याचं बी परत टाकलेलं आहे, त्याला पाणी भरण्यासाठी आपल्याला जायचं आहे तिकडं. तर आपलं इथलं पाणी भरायचं फक्त एक ते दोन बाकी आहे, एक ते दोन बारा बाकी आहे. मग आपलं पाणी भरायचं झालं तर आपल्या.